मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मधुमेह हा आजार होता आणि त्या आजारावर उपचार करण्याचे काम डॉक्टर शारदा कबीर ह्या बघत होत्या. तेव्हा दोघांचा परिचय वाढून दोघांनी परस्पर संमतीने विवाह करण्याचा निर्णय घेतला. 15 एप्रिल 1948 रोजी दिल्ली येथील हार्डिंग अव्हेन्यू या निवासस्थानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर शारदा कबीर यांचा विवाह नोंदणी पद्धतीने पार पडला. हा विवाह आंतरजातीय होता. डॉक्टर शारदा कबीर ह्या ब्राह्मण जातीतील होत्या. विवाहसमयी डॉक्टर शारदा कबीर यांचे वय 39 वर्षे होते, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वय 57 वर्षे होते. विवाहानंतर शारदा कबीर ह्या सविता आंबेडकर या नावाने ओळखल्या जाऊ लागल्या आणि नंतरच्या काळात त्यांना माईसाहेब या नावाने ओळखले जाऊ लागले.